आज मी बनवत आहे महाराष्ट्रातली खास रेसिपी kharda. हिरव्या मिरचीचा kharda आज आपण बनवणार आहोत. थोड्याफार फरकाने सगळीकडे ही रेसिपी वेगवेगळी बनवतात, पण कोल्हापूर साईडला म्हणजेच आमच्याकडे कशा प्रकारे kharda बनवतात ती रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. याचा वापर वेगवेगळ्या भाज्यांमध्ये करतात, याचा तिखटपणा कसा कमी करायचा आहे तेही आज आपण पाहणार आहोत. आणि खूप छान आणि टेस्टी अशी रेसिपी आहे, जेवणाची रंगत वाढवणारी आहे. चला सुरुवात करूयात रेसिपीला. माझ्या स्वादिष्ट सफरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. हिरव्या मिरच्या पाव किलो घेतलेल्या आहेत, धुवून स्वच्छ देठं काढून घेतलेली आहेत. जर तुम्हाला हिरव्या मिरच्या जास्त दिवसासाठी स्टोअर करायच्या असतील तर ज्या प्रकारे मी इथे देठं काढलेली आहे त्या प्रकारे देठं काढून स्वच्छ धुवून कोरड्या करून पॉलिथिनमध्ये किंवा एअरटाईट डब्यामध्ये तुम्ही घालून फ्रीजमध्ये ठेवलात तर खूप दिवसासाठी ह्या मिरच्या व्यवस्थित राहतात. यासाठी घेतलेला आहे अर्धी वाटी सुकं खोबरं, छोटे काप करून घेतलेले आहेत, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, आलं थोडं घेतलेलं आहे एक चमचाभर होईल एवढं, अर्धा मोठा चमचा मोठं मीठ, दोन छोटे चमचे जिरे आणि अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे आहेत. लसूण आणि मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एका पॅनमध्ये दोन मोठे चमचे तेल घातलेले आहे, तर तेल इथे जास्त वापरायचं आहे आणि सगळ्या मिरच्यांना असे काप करून घ्यायचे आहेत, म्हणजे मिरच्या तेलामध्ये घातल्यानंतर त्या फुटणार नाहीत. आणि अशा प्रकारे काप केल्यानंतर सगळ्या मिरच्या मी तेलामध्ये घालणार आहे. तर मिरच्या भाजत असताना त्याच्यावरती मध्ये मध्ये झाकण ठेवायचं आहे, म्हणजे सगळ्या बाजूनी मिरच्या छान भाजतात आणि तिखट वास जो आहे मिरच्यांचा तो सगळीकडे पसरत नाही. मिरच्यांचे छोटे काप केले तरी चालतात. एक एक साहित्य याच्यामध्ये ॲड करत जायचं आहे. पहिल्यांदा मी आलं घातलेलं आहे, लसूण, त्याच्यानंतर शेंगदाणे. तर शेंगदाणे भाजलेले आहेत, पण पुन्हा एकदा मिरच्यांसोबत मी भाजून घेते, हे करपणार नाही, छान खमंग भाजतील. आणि पहिल्यांदा मध्यम आचेवरती ह्याला पाच ते सहा मिनटं परतून घ्यायचं आहे. गॅस फ्लेम लो करून पाच मिनिटानंतर याला झाकण लावून पुन्हा भाजायचं आहे. सात ते आठ मिनटं छान मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत, जोपर्यंत ह्याच्यावरती डाग नाही पडत आणि मिरच्या पूर्णपणे मऊ होत नाहीत तोपर्यंत छान खमंग अशा मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघत असाल मिरच्या छान भाजलेल्या आहेत आणि आता हे काढून घेणार आहे मी एका प्लेटमध्ये आणि थंड होऊ द्यायचं आहे. आणि ह्याच पॅनमध्ये मी सुकं खोबरं आणि जिरेसुद्धा भाजून घेणार आहे. जर मिरच्या छान भाजल्या गेल्या तर हा kharda सात ते आठ दिवस फ्रीजमध्ये खूप छान राहतो. शेंगदाणे पण भाजलेले आहेत आणि मिरच्यासुद्धा छान भाजलेल्या आहेत. भाजलेलं सगळं साहित्य एका प्लेटमध्ये काढून घेऊयात, म्हणजे थंड होईल आणि याच्यामध्ये खोबरं आणि जिरे भाजून घ्यायचे. हा kharda खूप भाज्यांसाठी वापरला जातो, म्हणजे तुम्ही हिरव्या मिरचीचाच फक्त वापर न करता दोडक्याच्या भाजीला, वांग्याच्या भाजीला किंवा अजून इतर भाज्या ज्यावेळी बनवता त्यावेळी kharda वापरू शकता. पोह्यामध्ये सुद्धा काही काही वेळेला हा वापरला जातो, त्यामुळे एक वेगळी चव येते पोह्याला, खूप छान टेस्ट येते. तर खोबरंसुद्धा भाजून झालेलं आहे आणि ह्याच्यामध्येच आपण जिरे घालणार आहे. जिरे एक दोन मिनिटासाठी परतून घ्यायचे आहेत आणि हे सुद्धा आपण खाली जे साहित्य आपण भाजून बाजूला ठेवलं होतं मिरच्या वगैरे त्याच्यामध्येच हे ॲड करायचे आहे. जेवढं साहित्य आपण छान भाजू तेवढाच kharda खमंग आणि टेस्टी होणार आहे आणि जास्त दिवस टिकतो. तर हे सुद्धा आपलं भाजून झालेलं आहे, थंड करण्यासाठी खाली उतरवूयात. आता हा kharda पूर्वी खलबत्त्यामध्ये किंवा वा-, पाट्यावरती वाटला जायचा, पण आता सध्या मी माझ्याकडे पाटा वगैरे नाही आहे, त्यामुळे मी मिक्सरमध्ये हे बारीक करून घेणार आहे. जास्त हा kharda बारीक वाटायचा नाही आहे, याच्यामध्ये थोडे शेंगदाणे वगैरे सुद्धा राहिले तर काही हरकत नाही. हे साहित्य आता थंड झालेलं आहे, आपण हे मिक्सरच्या जारमध्ये घालूयात. मिक्सरच्या जारमध्ये घालत असताना त्याच्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे मोठं, तुम्ही बारीक मीठसुद्धा किंवा सेंधव मीठसुद्धा वापरू शकता. तर मिक्सरमध्ये हा जास्त बारीक करायचं नाही आहे, दोन ते तीन वेळा फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या मि-, मिरच्या जाडसर अशा कुटल्या जातील, म्हणजे आपल्याला खलबत्त्यामध्ये किंवा पाट्यावरती वाटल्यासारखा ख-, kharda तयार होतो. आता मिठाचा वापर थोडा जास्त केला तरीही चालेल. हे वाटण तयार झालेलं आहे. जास्त आपल्याला हा बारीक नको होता, तर जाडसर असं हे वाटण तयार झालेलं आहे. मिरच्यांचे पण काही काही भाग, अ, वाटला गेलेला नाही आहे आणि शेंगदाणेसुद्धा ह्याच्यामध्ये काही काही अर्धवट कुटले गेलेले आहेत. तर हे असंच आपल्याला राहू द्यायचं आहे. खूप छान आणि चवीला टेस्टी असा हा kharda आपला तयार आहे. पुन्हा एकदा ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि काचेच्या जारमध्ये भरून ठेवायचं आहे. काचेच्या बाउलमध्ये भरून ठेवलं तरीही चालेल आणि जेवढ्या प्रमाणामध्ये तुम्हाला हवा आहे तेवढाच बाहेर काढून तुम्ही हा वापरू शकता. मिरच्या घेत असताना लक्षात येत नाही की किती तिखट आहेत, तर त्यासाठी तुम्ही kharda झाल्यानंतर तो तसाच न खाता दह्याबरोबर किंवा तुपामध्ये मिक्स करून खाल्लात तर ह्याचा तिखटपणा थोडा कमी होतो. त्यामुळे तुम्ही केवढा kharda घेतलाय त्याच्या दुप्पट ह्याच्यामध्ये दही मिक्स करायचं आहे, त्यामुळे सुद्धा खूप छान टेस्टी लागतो हा kharda. झणझणीत असा छान कोल्हापुरी खरडा आपला तयार आहे. करून पहा नक्की. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपी बरोबर. Thank you. Bye bye.